नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक एप्रिल ते पाच एप्रिलपर्यंत राज्यात अवकाळी पावसाची शक्यता. महाराष्ट्रातील वातावरण पुन्हा बिघडणार. हवामान अभ्यासकांच्या मते एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाचे प्रमाण जास्त राहणार. तसेच पुढील पाच दिवसामध्ये भयंकर अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुढील एक एप्रिल ते पाच एप्रिलमध्ये होणारा पाऊस कोणत्या भागांमध्ये असणार आहे याविषयी आपण संपूर्ण आढावा घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, एक एप्रिल ते पाच एप्रिल राज्यात अनेक भागांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. या दरम्यान मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण पट्टी तसेच खानदेशातील अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचे संकट निर्माण होणार आहे. तर दरवर्षीच्या तुलनेत या यावर्षी अवकाळी पावसाचे प्रमाण जरी कमी असले तरी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये या वर्षी देखील अवकाळी पाऊस चांगला दर्जाचा होणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, नागपूर आणि बुलढाणा या जिल्ह्यात देखील एक ते पाच एप्रिल दरम्यान वातावरणात मोठा बदल होणार आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार या भागांमध्ये विजांच्या कडकडासह तसेच काही भागात वादळी वाऱ्यासह देखील एक ते पाच एप्रिल दरम्यान या या भागात विजांच्या कडकडासह तसेच काही भागात वादळी वारा देखील एक ते पाच एप्रिल दरम्यान या भागात सुटलेला पाहायला मिळेल. तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये आपल्याला एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर या भागांमध्ये एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान ढगाळ वातावरणासह आणि काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत तुरळक ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, हवामान हवामान अभ्यासकांच्या मते जळगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड, नाशिक, इगतपुरी, खानदेशातील एकंदरीत सर्वच भागांमध्ये एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान वातावरणात बदल होणार आहे. अवकाळी पावसाची शक्यता या परिसरामध्ये असणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज नक्की लक्षात घ्यायचा. तर मित्र हो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.